नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे मी पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा महागाई भत्त्यासंदर्भातला आहे. चला तर मग आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. DA संदर्भात नवीन नियम लागू करण्याची शक्यता असून यापूर्वी सुद्धा अशा प्रकारे अंमलबजावणी करण्यात आली होती. महागाई भत्ता संदर्भात काय नवीन नियम आहे ते आता सविस्तर बघूयात. सातव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% पुढे गेल्यावर DA शून्यावर येणार आहे. थोडक्यात महागाई भत्त्याची गणना पुन्हा झिरोपासून सुरू होईल, परंतु 50%नुसार जी रक्कम मिळेल ती मूळ वेतनामध्ये विलीन केली जाणार आहे. सन 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू झाल्यावर सरकारने महागाई भत्ता हा शून्यावर आणला होता. महागाई भत्ता 50% झाल्यास 50%पर्यंतची रक्कम मूळ वेतनात म्हणजेच किमान वेतनात जोडली जाईल. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 18,000 असेल तर त्याला 9,000 DA मिळेल, परंतु हा आता 50% DA नंतर मूळ पगारात जोडून शून्यावर आणला जाईल. म्हणजे मूळ वेतन 27,000 रुपये होईल आणि DA हा 0%पासून गणला जाईल. मित्रांनो, जेव्हा नवीन वेतन आयोग लागू केला जातो तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा DA मूळ वेतनात जोडला जातो. म्हणजे तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की 100% DA झाल्यावर मूळ वेतनात जोडला जावा, परंतु ते शक्य नाही. यामुळे आर्थिक अडचण येते. मात्र हे 2016 साली करण्यात आले आहे. सन 2006 साली सहावा वेतन आयोग लागू झाल्यावर पाचव्या वेतन आयोगाच्या डिसेंबरपर्यंत 187% भत्ता हा दिला जात होता. नंतर संपूर्ण महागाई भत्ता मूळ वेतनात विलीन करण्यात आला होता. परिणामी सहाव्या वेतन आयोगाचा गुणाकार 1.87 इतका झाला. तरी व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.